चांगली पुस्तके वाचल्याने कोणता आणि कसा फायदा कोणकोणत्या वयात होतो याचे अतिशय समर्पक वर्णन या सुभाषितात केले आहे. वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्ये शीलरक्षणम वार्धक्ये दुःखहारकम हितम सद्ग्रंथ वाचनम. वाचनम ज्ञानदम बाल्ये म्हणजे वेगवेगळ्या वयामध्ये, बाल्यावस्थेत, तारुण्य अवस्थेत आणि वार्धक्य अवस्थेमध्ये पुस्तके वाचल्याने वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यावर माणसाला वेगवेगळा फायदा होतो असे इथे सुभाषितकाराला म्हणायचे आहे. आता वाचनम ज्ञानदम बाल्ये, लहानपणी म्हणजे बाल्यावस्थेत वाचन केल्यामुळे ज्ञानदम म्हणजे ज्ञानाची वृद्धी होते. पुस्तकातून वेगवेगळी माहिती मिळते आणि त्यामुळे ज्ञान वाढते. तारुण्यशील रक्षकम, तारुण्यामध्ये चांगल्या ग्रंथांचे वाचन केल्यामुळे शीलरक्षण होते, चांगल्या वाईटाची समज येते, कोणती गोष्ट करावी कोणती गोष्ट करू नये, हा to be or not to be हा प्रश्न जेव्हा पडतो त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला पुस्तकं, त्या प्रश्नाचं उत्तर शोधायला पुस्तके तुम्हाला नक्की मदत करतात. वार्धक्ये दुःखहारकम, वार्धक्यामध्ये वृद्धापकाळी वाचन केल्यामुळे मनामध्ये काही दुःख असेल, काही विवंचना असतील, काही एखादी टोचणी लागून राहिलेली असेल तर तिच्यातून बाहेर पडायला मदत होते. या विवंचना निघून जातात. हे दुःख विसरून कसे जायचे याचे मार्गदर्शन वार्धक्य अवस्थेमध्ये चांगले ग्रंथ नक्की करतात. हितम सद्ग्रंथ वाचनम, अशा प्रकारे चांगल्या पुस्तकांचे वाचन मनन हे नेहमीच हितकारक असते. वाचनम ज्ञानदम बाल्ये तारुण्ये शीलरक्षकम वार्धक्ये दुःखहारकम हितम सद्ग्रंथ वाचनम. आणि म्हणूनच कोणत्याही वयामध्ये, प्रत्येक वयामध्ये चांगली पुस्तके वाचणे नेहमीच हितकारक असते.